माननीय बाळासाहेब जाधव कला वाणिज्य महाविद्यालय आळे यामधून राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत आम्ही सर्व स्वयंसेवक हे सर्व मतदानाविषयी समाजाला जनजागृती करत आहोत. मतदान हे आपण केलंच पाहिजे, हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे. मतदान कोणासाठी करावं, आपला नेता कसा असावा, हा पहिले सर्वप्रथम मतदारांनी त्यांना समज असली पाहिजे. आपला नेता कसा असावा, काय कोणते कार्य करतो, काय करतो, सर्व त्यांना समज असली पाहिजे. अशा सर्वांचा विचार करून मतदारांनी मतदान केले पाहिजे.
मी आवटी तनुजा, माननीय बाळासाहेब कला वाणिज्य महाविद्यालय या विद्यालयातून मी राष्ट्रीय सेवा योजना या अंतर्गत मतदान मोहीम राबवत आहे. यामध्ये आम्ही पथनाट्य सादर सादर केलं आणि मतदान करणे हा प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे. आपला नेता आपण ओळखून घेतला पाहिजे आणि त्याला मत दिलं पाहिजे. एक एक मत त्यांच्यासाठी आपलं अमूल्य मत असतं, एवढंच सांगू इच्छिते. Thank you.
मी बाळासाहेब जाधव कला वाणिज्य विद्यालयाची विद्यार्थिनी राठोड प्रियांका आहे. आमच्या कॉलेजतर्फे राष्ट्रीय सेवा आयोजन च्या विभागातर्फे जागृत मतदार अभियानांतर्गत मतदानाचा अधिकार याबद्दल मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी या मतदान करण्याचा अधिकार आपल्या सर्वांना आहे, तो केलाच पाहिजे.
कला वाणिज्य महाविद्यालय आळे कॉलेजची विद्यार्थिनी जाधव उज्ज्वला कैलास. मी आज तुम्हाला मतदान याबद्दल थोडंसं माहिती सांगणार आहे. मतदान म्हणजे मतदान करण्याचा अधिकार हा सगळ्यांनाच असतो. ज्याचे वय वर्ष 18 कंप्लीट आहे त्याला मतदान करण्याचा अधिकार तर असतो. पण मतदान कसे का करावं, कुणाला करावं, कसं करावं, म्हणजे ते आपल्यावर राहतं, आपल्यावर डिपेंडेंट असतं. समजा आपल्याला ह्या पक्षाला मतदान करायचं तर त्याच पक्षाला, कुणावर विसंबून राहून मतदान नाही करायचं. आपल्याला ज्याला वाटेल त्यालाच मतदान करा.
ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळाचे माननीय बाळासाहेब जाधव कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय आळे व सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी पुणे राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत मतदान जागृती मोहीम आयोजित केलेली आहे 2019. त्यामध्ये माननीय बाळासाहेब जाधव कला वाणिज्य महाविद्यालयाचे NSS विभागातील स्वयंसेवकांनी पथनाट्य व मतदारांना शपथविधीचे आयोजन केलेले आहे.
Myself Professor Jadhav SS from BJ College Aale. मी मतदानाबद्दल म्हणजे नागरिकांना एवढं सांगू इच्छिते की मतदान करण्याचा हा अधिकार आपल्याला आहे, तो आपल्याला पूर्णपणे मिळाला आहे. त्यामुळे आपण हे मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे. कोणीही मतदानापासून वंचित राहू नका. आणि फर्स्ट थिंग मी असं सांगू इच्छिते की मतदान आपण मतदान करतो किंवा मतदानाला जात असतो की मतदानाचा हक्क मतदान करायचा, ते फॉर्मॅलिटी म्हणून मतदान करू नका. तर जो कोणी तुमचा लोकनेता उभा आहे त्याचा म्हणजे तो लोकनेताचा काम किंवा तो कसा म्हणजे तो आपल्या जनतेसाठी काय करू इच्छित किंवा त्याप्रमाणे तुम्ही मतदान करा. आणि प्रत्येक व्यक्तीने मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे. कोणी मतदानापासून वंचित राहू नका.
मी प्राध्यापक तागड, कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय आळे या महाविद्यालयात बॉटनी या विषयात 25 वर्षापासून सर्व्हिस करत आहे. NSS विभागामध्ये प्रोग्राम ऑफिसर म्हणून मी 9 वर्षापासून काम करतोय. वर्षातून 2 ते 3 ॲक्टिव्हिटीज आम्ही जनजागृती म्हणून वापर करतो किंवा त्याची नियोजन करतो, परंतु आजची जी जनजागृती आहे ती थोडीशी वेगळी आहे. आताचे जे इलेक्शन आहे, मतदान जे चालू आहे, या मतदानामध्ये मतदान कशा इलेक्शनमध्ये मतदान कशा पद्धतीने केलं पाहिजे, कोणी काही लोकांना मतदान कसं करावं किंवा कोणासाठी मतदान केलं पाहिजे याचा काही विचार करत नाही आहे. फक्त मतदानाला जायचं म्हणून जातात आणि कोणीतरी सांगतं याला याला मत दे, त्याला मत दे, असा विचार न करता आपण स्वतः ठरवलं पाहिजे नेमकं मत कोणाला द्यायचं आणि का द्यायचं आणि द्यायचं असेल तर त्याचा उपयोग होईल का, असं प्रत्येकाने ठाम विचार केला पाहिजे. प्रत्येकाला मतदानाचा हक्क आहे, तो प्रत्येकाने तो बजावलाच पाहिजे. अशा पद्धतीनं मतदान हे प्रत्येकाने पार पाडलं पाहिजे.
मतदान राजा जागृत हो, छोड़कर सारे काम चलो करे मतदान.